मंडळी राम राम, त्या तुमचा gawthi maanoos. हे बघा इकडे बर्गर किंग पण आहे. इथे भूक लागली तर बर्गर खायला मिळतात. बर्गरचा राज्य म्हणते आले. या इकडे हो, वडापाव असतं आपला, जो वडापाव असते ना त्याला हे अंग्रेजी लोक बर्गर किंग म्हणतात. हे इकडे बघा, हे इकडे या, हे काय ऑर्डर here असते असं. हे इथे बघा अंग्रेजी कोणती असते ही टेलिसीत म्हणजे ही estonia ची राग असते भाषा, आणि ही finnish, finnish म्हणजे finland मधल्या लोकांची. इकडे जायचं तुम्ही पाहायचं, इथे स्टार्ट म्हटलं की चालू करायचं, पाहायचं तुम्हाला कोणता वडापाव पाहिजे का. आता बघा हे मील्स म्हणजे पूर्ण जेवण असते आणि कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या टाईपचं असतं. आम्हाला पाहिजे इथे आपण कोका कोला पिऊन पाहू कसे असते ते. सॉफ्ट ड्रिंक रिफिल 2.95 म्हणजे जवळपास 300 रुपये, पण जेवढं पाहिजे तेवढे पित राहा तुम्ही, जितके पाहिजे तितके. तर आता आपण एक हे घेऊन पाहू. हे सॉफ्ट ड्रिंक 3 युरोचं मिळते. अरे काय होतं रे बाबा. तर मी हे करतो आणि पुन्हा तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये दाखवते कसं असते. बघा हे इकडे आपण घेतलेलं, मी कोका कोलाचे पैसे दिले, हे घेतलं कोका कोला, जसं पाहिजे ते दाबायचं दाबलं ते भरते. आता मी भरता भरता बोलता बोलता भरायला गेलो तर ते सांडून जाते. बघा इकडे कसं सांडलेलं, आणि मग माझी पाय माझ्यावर बोंबलते. त्यामुळे मी आता एक भरलेलं घेतो, हे तुम्हाला दाखवतो. इकडे काय चांगली गोष्ट असते ना की इकडे काय असतं की तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. एकदा पैसे द्यायचे, जेवढं पाहिजे तेवढं पाहिजे. आपल्या भारतात तर का नाही करत, कारण एक माणूस पैसा देऊन एकदा आणि घेईल पाच पाच, त्यामुळे असं नाही करत. पण इकडे बघा, इकडे जेवढं पाहिजे तेवढं सगळं मिक्स करून जेवढं पाहिजे तेवढं. पण पोट खराब होते, तब्येत खराब होते, कोका कोला वगैरे जास्ती प्यायचं नाही बरं का. आपल्या गावाकडचं छान उसाचा रस वगैरे सगळं आपलं भारतीयच घ्यायचं आणि भारतीयच खायचं. आता आम्ही फक्त तिथे पाहायला आलो म्हणून तुम्हाला दाखवतो, तर आम्ही भारतातच राहतो रे बाबा. नमस्कार बंधू, हे बघा आम्ही इथे बसलेलो आहे आणि हे इकडे हे बघा याले काय म्हणतात ना, याला दिवे घर म्हणतात, तेव्हा लाईट हाऊस म्हणतात ना अंग्रेजीमध्ये त्याले. जेव्हा इकडनं जहाज वगैरे जात असते ना, तर कुठे चालले काय जायचे त्याची दिशा आधी नव्हती. ते गुगल मॅप्स वगैरे आता आलेलं ना तुमच्या फोनमध्ये, ते आधी नव्हते. तर इकडनं ते असे लाईटनी असं दाखवून सगळे बरोबर हे दाखवायचे. तिकडे दूरमध्ये बघा तर तिथे अजून एक दुसरी शिप पण इथे तुम्हाला दिसत. आणि एकदमच सुंदर वातावरण आहे बाबा इकडे. आणि आतमध्ये ते एकदम गरमागरम असते आणि बाहेर खूप थंडी, किती थंडी असली तरी आतमध्ये छान गरम वाटते. आता इथे सूर्यास्त होणार आहे, इथे दिवस खूप छोटा असतो. हा, आपण आता तिकडे finland मध्ये वापस जाणार आहे आणि तिथे गेल्यावर लेवी नावाच्या गावाला जाणार आहे. तिथे फक्त 4 दिवसाचा दिवस असते, फक्त 4 तासाचा दिवस असते फक्त हिवाळ्यामध्ये. तर हिवाळा उन्हाळा काय असते, कसं वेगवेगळं वातावरण असतं, काय काय तिथे खायला प्यायला भेटते, कसे लोक असते, ते सगळं मी तुम्हाला तिकडे जाऊन सांगणार आहे. तोपर्यंत राम राम भाई.